जलसत्याग्रह आंदोलनाला तात्पुरती स्थगिती. पेण तालुक्यातील बाळगंगा प्रकल्पाला 17 वर्ष उलटून सुद्धा शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळाला नाही. अनेक वर्ष मोर्चा आंदोलन काढून सुद्धा येथील शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आज दिनांक 13 ऑक्टोबर रोजी जलसत्याग्रह आंदोलन सत्यशोधक सर्वोदय संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संदीप पाटील यांनी जलसत्याग्रह आंदोलन पुकारलं होतं. बाळगंगा प्रकल्प हा अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. शासनाला, प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. येथील शेतकऱ्यांना कवडी मोलाचा भाव देऊन जमिनी बळकावण्याचा प्रयत्न हा शासनाचा चाललेला आहे. याकरिता प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आजच्याप्रमाणे योग्य तो मोबदला दिला पाहिजे. कवडीमोल भावाने जमिनी शेतकरी देणार नाही. प्रकल्प हो अगर ना हो, आमचा सातबारा कोरा करा अशा मागण्या घेऊन शेतकरी आज जलसत्याग्रह आंदोलनात उतरला होता. पंचक्रोशीतील शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर मोठा उग्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिलाय. यावेळी अनेक संघटनेचा त्यांना पाठिंबा सुद्धा मिळत आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असं अनेक संघटनांनी सांगितलं आहे व तसा जाहीर पाठिंबाही दिला आहे. Maharashtra Police News 24साठी पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
पुढे यायचे, चला लवकरात लवकर आता येतो. नाही कुणाच्या बापाची, कुणाच्या बापाची. जितेंगे, जितेंगे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. लढेंगे, लढेंगे, लढेंगे. सर्वांना विनंती आहे की जरा व्यवस्थित सर्वांनी जायचे.
नाही साहेब, आम्ही लहान
वयोवृद्ध वगैरे.
नाही, असू द्या, आम्ही वयस्करांना पण घेत नाही आणि लहान मुलांना पण घेत नाही. फक्त लहान नाही साहेब, आम्ही जिम्मेदारी घेऊन आम्हाला
तुमचंही आम्ही सर्व ऐकलं. आमचं सनदशील मार्गाने आम्हाला सत्याग्रह केला. आम्ही साहेब आमची तुमच्या विनंतीलाही आम्ही मान दिला आणि म्हणून आम्ही
तुमची काळजी तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त आहे.
नाही बरं साहेब, आम्हाला पण आहे. आम्ही घेऊ की काळजी, आम्हाला कळते तुम्हाला जास्त आहे.
तुमची जबाबदारी आमच्या
हो हो, बरोबर आहे.
तुमच्यावर पण आहे आणि आमची आमच्यावर पण आहे.
संदीपजी, आज जे तुमचं जलसत्याग्रह आंदोलन होतं, प्रशासनाकडून तुम्हाला काय उत्तरं मिळाली?
प्रशासनाचा जो पत्र मिळालेला आहे, त्याच्यामध्ये मिळालेली उत्तरं अतिशय निरर्थक आहेत. त्याच्यामध्ये वास्तवाशी काहीही नाही आहे आणि म्हणून जेव्हा आमच्या हे लक्षात आलं, म्हणून आजचं हे जलसत्याग्रह केलेलं आहे. आणि ह्या जलसत्याग्रहाच्या माध्यमातूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आमच्या येथील शेतकऱ्यांना जमिनीला तुम्ही जर सरसकट भाव देणार नसाल, आमचं योग्य पुनर्वसन करणार नसाल, तर तुमचा इथे असलेला धरण तुम्ही या बालगंगा धरणामध्ये, बालगंगा नदीमध्ये बुडवा आणि आमचा सातबारा कोरा करा. हाच आमचा जलसत्याग्रहाचा उद्देश आणि इशारा आम्ही सरकारला या माध्यमातून दिलेला आहे.
सरकारने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर पुढची भूमिका कशी असणार आपली?
सरकारने याकडे जरी लक्ष दिलं नाही तर येता हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठका होणार आहेत. त्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आणि आजची जिल्हा प्रशासनाने घेतलेली बैठक याच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि ज्या मागण्या घेऊन आम्ही हे जे आंदोलन केलेलं आहे, त्या जर मागण्यांवर सरकार आणि इथलं जिल्हा प्रशासन जर सकारात्मक नसेल तर यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन हिवाळी अधिवेशनाच्या पूर्व धर्तीवर केलं जाईल.
नमस्कार. आज बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं या ठिकाणी जलसमाधी आंदोलन हे आज पार पडलं, नुकतंच पार पडलं. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जो सरकारने 2009पासून जो आमचं पुनर्वसन करायला घेतलेला आहे, तर आज तागायत त्या पुनर्वसनाची आजपर्यंत निकालात निघालेला नाही आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा या दोन मागण्यांकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो होतो. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला, शासन आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या इतिहासामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं की इथल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पिण्याचा अधिकार आहे आणि त्या महाडच्या चवदार तळ्याला बाबासाहेबांनी आग लावली होती. त्या पद्धतीनं आज इथल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आज खऱ्या अर्थानं बाळगंगा नदीच्या पाण्याला आग लावलेली आहे आणि सरकारला सांगून दिलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला बाळगंगा प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही आमचं आंदोलन तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत आमचं निकालात निर्णय निघत नाही.
की तुमच्या आश्रमाला कुलूप लावा, पण सामाजिक न्यायासाठी लढा. तेव्हा आम्ही इथे आलेलो आहोत. तुम्हाला मी एक सांगतो की गांधीजींनी दांडी यात्रेमध्ये मीठ उचललं आणि साम्राज्याचा पाया खचला. कळलं का? आपणही आज हे पाणी उचलूया. हा, हे सरकार पडल्याशिवाय राहणार नाही. हे औट घटकेचा हा राजा आहे.
हा, 2 महिने उरलेले आहे लोकप्रतिनिधींना आणि आज ते जाऊन तिथे आमचं प्रतिनिधित्व करतात आहे. जे आपल्या घरासमोरचा रस्ता गेला 5 वर्षात तयार करू शकले नाही, तो प्रतिनिधी काय आम्हाला न्याय देणार आहे? बिलकुल न्याय त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा नाही आहे. जे औटघटकेचे लोकप्रतिनिधी आहे ते आज तिथे जाऊन आमचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि उतरल्यावर त्या औटघटकेच्या राजाला कोण विचारणार आहे? तेव्हा आमचा लढा आम्हाला लढावा लागेल आणि हा आपण लढला पाहिजे. आणि बाळगंगा प्रकल्प हे बरोबर आहे की याच्यानंतर झालेला विमानतळाला जेवढा भाव मिळतो, आम्हाला त्याच्या एक चतुर्थांश देखील द्यायला हे सरकार तयार नसेल तर सामाजिक न्यायासाठी जर समाजाला इथे उतरावं लागतं, याचा अर्थ एकच आहे की राज्यकर्ते नालायक आहे. राज्यकर्ते नालायक नसते तर ते इथे आले असते. हा सामाजिक प्रश्न आहे, हा राजकीय प्रश्न नाही आहे. हा काय शेका पक्षाचा आहे किंवा टोप्या बदलत दुसऱ्या पक्षात गेलेल्यांचा नाही आहे. हा जनतेचा हे आहे आणि हा सामाजिक प्रश्न आहे. या सामाजिक प्रश्नाकडे राजकारण न करता सामाजिक दृष्टीनेच याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि याच्यात आलं पाहिजे. आमच्या आश्रम हे आम्ही गेले काही 55 सालापासून विनोबांचा आश्रम आहे, पण जेव्हा जेव्हा सामाजिक न्यायासाठी वेळ येईल तेव्हा आम्ही आमचं बोचकं बाजूला ठेवू आणि तुमच्या लढ्यासाठी आमचा आश्रम पूर्णतः खुला करून देऊ, हे तुम्हाला सांगतोय. विनोबांनी 13 वर्ष पायपीट करून 47 लाख एकर जमीन ही भूमिहीनांना मिळवून दिली, पण हे आजचं नालायक सरकार असलेल्या लोकांची जमीन काढून घेत आहे आणि त्यांना भूमिहीन करतो आहे. हे सरकार हे आपल्या सरकार नाही आहे, हे वोटचोर सरकार आहे. हे राहुल गांधी बोलतात ते बरोबरच आहे. 500 रुपये देऊन वोट मिळवणं काय आणि मशीनमध्ये काही गडबड करून वोट मिळवणं काय, हे एकच आहे. आता निवडणुका आलेल्या आहे, मला माहिती आहे. 500 रुपये आणि बिअरची बाटली घेऊन बिलकुल वोट देऊ नका या लोकांना. हा, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला नव्हे, आमच्या पिढीला नको. गेले हजारो वर्ष ही जमीन आम्हाला पोचते आहे, तर पुढच्या 1000 वर्ष आम्हाला पुरतील एवढा पैसा आमच्या खिशात यायला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. 1000 वर्ष, किती हजारो वर्ष आपल्याला ही जमीन पसाभर केस देते आहे. हे यांचे पैसे आपल्याला एक वर्ष देखील पुरणार नाही आहे. हेटवणे धरण मी आलो तेव्हा सुरू झालेलं आहे, बँकेत आली, दोन पिढ्या चाललेल्या आहे त्या धरणावर. कोणाचं पोट भरलं ते पहा, दोन पिढ्या. आता या धरणावर दोन पिढ्या पोचणार की काय तुम्ही? हा, आता नाही पोचू देणार. हेटवणे धरणावर दोन पिढ्या पोचल्या ते पोचल्या. आता बाळगंगेच्या धरणावर जर राज्यकर्ते आणि औटघटकेचे प्रतिनिधी म्हणत असतील 2 महिन्याचे की आम्ही पुढचे दोन पिढ्या बाळगंगेवर आमच्या पिढ्या पोसू, तर ते शक्य नाही. हे यांना समजावून सांगितलं पाहिजे. हा, आपला लढा आपण पुढे सुरू ठेवूया. धन्यवाद.